नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी न्यायालय भरती जी आहे, जिल्हा न्यायालय भरती यांच्या परीक्षेचे हॉल तिकीट्स आलेले आहेत. यांच्या परीक्षेचे हॉल तिकीट्स आलेले आहेत. ज्यांनी आपले हॉल तिकीट डाउनलोड केले नाहीत त्यांनी हॉल तिकीट डाउनलोड करा, कारण की मित्रांनो 5 तारखेपासून तर या ठिकाणी 15 तारखेपर्यंत तुमच्या परीक्षा आहेत. त्यामुळे प्रत्येकानं आपापले हॉल तिकीट डाउनलोड करून तुमची परीक्षा कधी आहे, काय आहे याच्याबद्दल तुम्ही काय ताबडतोब तुमची चौकशी करा आणि डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हाला तुमचं रिझर्वेशन किंवा इतर काही गोष्टी असतील त्या तुम्हाला त्या ठिकाणी करता येणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी ही जी लिंक आहे हायकोर्ट बॉम्बेच्या या ठिकाणी लिंक दिलेली आहे. या लिंकचं ही जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देणार आहे. याची लिंक मी कुठं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तेथे जाऊन या लिंकवर जाऊन तुमचं या ठिकाणी काय टाकायचं आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, तुमचा पासवर्ड टाकायचा आणि हा जो कोड आहे हा जसाचा तसा कॅप्चा, हा जसाचा तसा कॅप्चा या ठिकाणी तुम्हाला लॉग इनवर टाकायचा आहे. तर दुसरी गोष्ट मित्रांनो अशी आहे की या परीक्षेसाठी OOAcademy online बॅचसुद्धा सुरू आहेत आणि टेस्ट सिरीजसुद्धा आपण या ठिकाणी फक्त 51 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी टेस्ट सिरीज तयार केलेल्या आहेत. या 51 रुपयाच्या ह्या टेस्ट सिरीज आहेत, तुम्ही ह्या टेस्ट सिरीज डाउनलोड करू शकता. OOAcademy Pune ॲपवर जायचं आणि पेड टेस्टमध्ये जायचं, तेथे गेले की तुम्ही ह्या टेस्ट सिरीजसुद्धा जॉईन करू शकता. किती ह्या टेस्ट सिरीज मित्रांनो तुम्हाला दिलेल्या आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ज्यांची अजूनही तयारी झाली नसेल अशांसाठी आपण न्यायालय भरतीची ऑनलाईन या ठिकाणी बॅचसुद्धा सुरू केलेली आहे. न्यायालयीन भरतीची बॅचसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, जॉईन करू शकता. आणि त्या बॅचची फीस फक्त आणि फक्त आपण तुमच्यासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांना किती रुपये, 500 रुपये या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. न्यायालय भरतीमध्ये तुम्हाला ई बुक आहे, नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहेत, 500 रुपये ठेवलेली आहे. तसंच न्यायालय भरतीसाठी तुम्हाला जीकेचे 5000 MCQ, किती जीकेचे 5000 MCQ या ठिकाणी आपण रेडी केलेले आहेत. इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थ, राज्यघटना या प्रत्येक विषयाचे 1-1 हजार MCQ, तसंच चालू घडामोडीचे सोबत सुद्धा तुम्हाला त्यासोबत कम्प्युटरचे सुद्धा आणि न्यायालयाच्या विषयीचे सुद्धा 5000 MCQ आपण या ठिकाणी तयार केलेले आहेत. MCQ म्हणजे 4 ऑप्शनचे प्रश्न, तर हे सुद्धा तुम्ही घरपोच बोलू शकता. या MCQची किंमत 4000 आहे. मित्रांनो, यातले जसेच्या तसे तुम्हाला प्रश्न येणार आहेत GK मध्ये, जसेच्या तसे प्रश्न येणार आहेत, हे सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. किंवा OOAcademy पुणेचं ॲप आहे, त्या ॲपवर ई बुक सेक्शनमध्ये तुम्हाला हे 5000 MCQ मी टाकून देणार आहे. कुठं ई बुक सेक्शनमध्ये 5000 MCQ टाकणार आहे, तेथे जाऊन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, जी बॅच आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, सगळे व्हिडिओ रेकॉर्डेड पण आहेत आणि डेली लाईव्ह सुद्धा सेशन आपली या ठिकाणी होणार आहे. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी काय अपडेट्स मिळत राहतील. ठीक आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सगळ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा आणि इतर ग्रुपवर व्हिडिओ पाठवा, कारण की बरेच विद्यार्थ्यांना माहीत होणार नाही की त्यांची परीक्षा इतक्या लवकर आलेली आहे. धन्यवाद.